हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी निघालेले आहे मतदान करण्यासाठी गावी. तर आमचं गावी मतदान आहे, त्यामुळे मग तिकडे जायचं आहे मला. आणि अनुष्काच्या पप्पांना कालच ड्युटी लागली होती मतदानाची, तर ते कालच गावी गेले आणि आज मी जाणार आहे, यश आणि मी. तर आज आम्ही बसने जाणार आहे. 11 वाजताची बस आहे, 10:30 वाजले, आता निघणार आहे. तर आता तिथे गेल्यावर तिथला ब्लॉग तुम्हाला दाखवेलच. अनुष्का आता घरीच थांबणार आहे आज, फक्त यशला घेऊन जाणार आहे. तर चला.
बिचारीची आई होईल आता.
हां, आता आम्ही निघतो. आम्ही निघालोय आता बसमध्ये. कसं वाटतंय मग यश तुला? हा, कसंच नाही. हा, काय जया आत्याचं घर अजून लांब आहे. जायचंय तुला जया आत्याच्या घरी? हा, येऊ का तुला तिथे सोडून? तर थांबलोय आता आम्ही, आम्हाला गाडी येणार घ्यायला. आताच बसमधून उतरलो आणि बसला खूप जास्त गर्दी होती. यशला कंटाळा आलाय. खायचंय तुला काही? इथं आहे. तर आत्ताच बसमधून उतरलो आणि गावात थांबलो आहे. माझे धीर येत आहेत घ्यायला आणि आज यशच्या पप्पांना ड्युटी असल्यामुळे ते काही येणार नाही, कारण त्यांना बाहेरसुद्धा येता येणार नाही. इलेक्शनची ड्युटी त्यांना लागलेली, त्यामुळे मग मी धीरांना फोन केला, ते म्हटले की घ्यायला तो तिथेच थांबून.
इथं बाई दळण करती आणि मम्मी आत, इथं मम्मी दळण करती आत.
दळण केलं, बाईनं केलं होतं, मी फक्त पीठ घेऊन चालले घरी.
Bye bye.
तर येता येताच मी मतदान पण करून आले आणि तिथं काही शूट काढला नाही, कारण खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे मला शूट काढायला जमलंच नाही. आणि आतमध्ये अनुष्काचे पप्पा पण होते बूथमध्ये, आतमध्ये त्यांना ड्युटी लागली होती, त्यामुळे तिथं मी काही शूट काढला नाही. आणि आता घरी आलेलो आहे, जेवण वगैरे केलं आणि आता संध्याकाळी त्यांची सुट्टी झाली की मग त्यांच्यासोबतच संगमनेरला जाणार आहे. तोपर्यंत आता घरीच थांबतो आम्ही.
ते आलेले आहे.
जेवायला काय
तुला घे मग.
चहा बनवलं.
हा, न डाळ कांदा आणि भाकरी खातो का? दोन तीन घास खातो.
जेवेलच नसेल ना.
लई येडं बाबा रे तू.
दे गं बाई त्याला जेवायला मग.
दे गं सुरेखा.
आला का नाही मग?
सुरेखा.
तर इकडं बनवलेले भजे, इकडं बनवलेले वांग भरलेलं, इकडं काय बनवलेले मटकी भजी. तर इकडं आलेली बाई बसलेले जेवायला.
अगं आता चाली दवाखान्यातून तिला बरं नाही.
बाय गेले.
तर माझ्या सासूबाई मनमाडला गेल्या होत्या आणि माझ्या मावस नंदेची डिलिव्हरी झाली, त्यामुळे मग बाळाला आणि त्यांना भेटायला गेलत्या. तर तिकडून यायला त्यांना उशीर झाला होता, 7-7:30 वाजले होते. आणि अजून एक त्यांना हॉस्पिटलमध्ये काम होतं, आमच्या गावाकडची एक आजी त्यांचं ऑपरेशन झालं होतं, त्यांना पण भेटायला जायचं होतं. आणि खूप लांबचा प्रवास झाल्यामुळे त्यांना थकल्यासारखं पण झालं होतं. वीरा आली का मावशीच्या घरी?
वीरा आली.
किती दिवसाची वाट पाहत होती वीराची मी.
बघ मावशी किती दिवसाची वाट पाहते.
सुकली पण आहे ना.
हा.
खाली सोड ना, नाही का खाली
ती ना सर्दी झाली ना, सर्दीनं सुकली अगं.
खाली आतरायचं का?
काल लय सर्दी झाली.
थोडे हवा लागते ना गावाला गेल्यावर.
लई शुकलं होतं बाई म्हणजे बबड ग, लई शुकलं सर्दीने.
ही फ्रॉक लय छान दिसते बाई वीराला, मस्त मस्त फ्रॉक घेते वीरा.
तिथं मस्त खुश होती, तिला मस्त करमत होतं.
घेतलं वाकर?
अगं गर्दी किती,
लय गर्दी आज, जाऊ दे उद्या घेऊ.
मोकार गर्दी तिथं. आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो,
आज ते निवडणुकीचे होतं ना, निकाल होता आज, त्याच्यामुळं गर्दी असन संगमनेरला.
ट्राफिक होतं लय.
खाली इथं गोधडी आथरायची तिला
हा तर अगं बाई,
आण बरं एक आथरायची गोधडी.
गडी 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 गडी.
इकडं काय चालू आहे काय?
बाळासाठी भात बनवून राहिली.
तुम्ही आज लय चेहरा उतरला तुमचा.
चेहरा काय नाही उतरला, फ्रेश उलट.
काही नाही जमलं यांना.
हा?
काय जमलं नाही काय?
तुम्हाला काही जमलं नाही रे.
हा.
कुठे जायचं फिरायला जायचं?
चल फिरायला चल.
मावशी बरं नाही, बरं नाही, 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 बरं नाही, नाही, नाही.
नाही ओ बरं नाही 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 ग बाई.
बरं नाही. अगं बाया
सूर्या काय रे, येत नाही तो इथं?
आली होती.
जा ना मावशी, जा मावशी जा.
आम्ही पुसायचे कपडे आणतो बाहेर, पुसायचे कपडे आण आणू एक.
डायपर घाल.
हा
उभे राहिला पोरांना कपडे किती छान दिसते पाय ना, लगेच दिसून येतो सटकन ते गोधडीवर.
किती भारी दिसते बाहेर. वीरा लय खुश झाली आता, आता लय खुश झाली वीरा.
मी म्हणतो खरंच सकाळी जा.
जाऊ संध्याकाळी 7ला.
जातो तिथं पण ना.
तो गाडीतला डबा पाठवून द्या दादा का गुलाबजामुनचा.
7 एक वाजता जातो. चालेल, ते गुलाबजाम घेऊन येत मला खायला.
गुलाबजाम आहे काय?
आता घेतले ते.
हा हा ना ना.
नाही खाऊ वाटत आहे का संगमनेरच्या गुलाबजामुन
जाऊ
आय वीरा,
तिकडे काही भेटत नाही.
पोरं.
आओ काय करते ग तू? का का हा दादूकडे आली? अनु दीदी कुठे आहे? अनु दीदी, अनु दीदी कुठे आहे का?
मम्मीने बनवलं ते पण अशी नव्हती झाली ते.
नाही ते मम्मीन फुलगी असं तळे अशी.
काय
काय
मीरा वाकर कसा आणू?
छान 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 आणा म्हणा. हा छान छान तेव्हा म्हणते
एक्सप्रेस वाला माणूस असला पाहिजे.
चांगलं पाहून आणा, झोळी अशी गडगड करते तसं नका आणू.
ए छान छान आणायचं, छान छान. आणि ना वीरा गुलाबजाम पालथे झाले.
वीरा.
तिला माहित आहे का गुलाबजाम बे खाल्ला होता तिने गाडीत थोडा. ती बाई बळच डबा ठेवून दिला, नादी लावलं तिला.
हा, मग तिला लगेच कळालं.
त्या करता तर रडत होती. म्हणलं हिला डबा दाखवायला
मग तेव्हा आता लगेच पाहायला लागली पाय ना. काय ग वीरा त्याच्यात काय?
तुला देते ना खायला, थांब तुला खायला देते, हा, खायला देते.
काय?
अच्छा खाय थोडासा खाऊ आपण टेस्ट म्हणून.
अगं बाई, हे बाई. ते हा
लहान मुलांना गोड देते नाही.
हा चमचा आण ना.
धर.
काय ग वीराला काय खायचं ग वीरा? आणले गुलाबजामुन, मस्त भारी लागते खायला. वीरा कसं आहे, कसं आहे? पप्पांनी काय आणलं ग तुला? पंजा आलं ते. कसं आहे वीरा, कसं आहे? छान आहे, छान आहे का?
वीरा लय पॅक बसला तू उठल्याशिवाय नाही. लय भाली ना.
काय पॅक बसलं? काय राहिलं बसवायचं?
नाही नाही, पॅक बसली.
कितीला बसलो?
चल काकाला दाखवायला, चल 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 वीरा ये.
आली आली आली.
इकडं काकांचं चालू आहे बिर्याणी.
आली बबडी आली.
अरे वा वीरा, कसं आहे मग?
कशी काय वीराची गाडी?
छान छान
वीरा,
वीराची गाडी लय भारी आहे.
गाडी.
वीरा म्युझिक वाजून दाख काकाला. हळू हळू.
हा.
नाच बरं वीरा, नाच नाच नाचा
लय भारी नाचत रे.
नाचत ग. इकडे घे, कुठं प्रोसेस आली
ओ.
वीरा, वीरा भारी दिसती ना तू?
दळण ते.
वीरा भारी दिसती.
इकडं बिर्याणी चालू आहे, सुका फ्राय. आज पाहुणे आले म्हणून खूप दिवसांनी बेत केलाय बिर्याणीचा आम्ही आज.
हा, तू चालायलाच लागली हा मावशीच्या घरी आल्या.
कसं आहे, कसं आहे?
आणि हे बंद करून टाक वरचं.
इथं ताट वाटू राहिली.
कट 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 कट. ए दादू, बंद कर ते. छोटा दादू,
काय?
नाही उठणार.
छोटा दादू.
आवाज
तिथं मोबाईल चालू आहे ते मग.
मोठा बंद.
अच्छा तो केस बंद करावा लागेल.
हा, असं मस्त.
अच्छा तो केस बंद करून दे मला.
थोडं वाढू लागा.
काही नाही, आज होऊ दे सांगू का?
तर पलटी. ते माझा दादू दे ना ताटा पुढं.
ताटात का?
मला आहे ना पहिल्या दिवशी कोंबडं
तरी दे ताटा.
ताट पुढे दे.
कापलं का तेव्हाच माझ्या डोक्यात होतं काळ्या पाहुण्याला बोलावा.
दे माझ्या मावशी. काय गे?
पण बोलावं म्हणलं, पण याची हाल किती यायची जायची.
आहे आम्हाला नाही जमत आता, आमचा विषयच नाही
हा ना.
ते काय जवळ आहे यायला.
राहिला यायचं जायचं.
नाही हो.
नाही
कोंबडा कापायचा तेवढ्या तुमचा कोंबडा आला असते तर.
तसं नाही यायला.
काय झालं ग तुला वीरा? वीरा आज सकाळी उठली लवकर.
मग टेन्शन तिला.
अनुष्का आज गेली नाही क्लासला वीरामुळं.
कपडे काढायचे ते.
आज क्लास होता ना, आज वीरामुळं गेली नाही ना? हा ना,
तुला राग आला ग, तुला राग आला ग, माझ्या सोन्याला ग, भूक लागली ग, तुला
वीराला लय राग आला बाई आमच्या.
ए, आमच्या हो लय हुशार झाली आता. वीरा निघाली आहे. रात्री आली होती वीरा, है ना? फिरायला जायचं ना तुला आता? कुठं जायचं? हे कोणी घेतलं ग वाकर? कोणी घेतलं? कोणी घेतलं? हा, ते काय झालं गेलं असं लागलं
कोणतं ग?
गालाला.
ते त्याला सांगितलं.
वीराला आहे ना काकाची भेट घ्यायची होती, त्याच्यामुळं वीरा थांबून राहिली, झोपून घेतलं तिने.
वेळ लगेच राहिलं. घ्या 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 की घ्या ना.
चला चला चला.
हा ग बाई, काका आल्या.
घ्या.
हा, घ्या काकाची भेट आता. वीरा निघाली आहे.
कुठं चालली?
तिला असं वाटलं असून काकाचीच भेट घेऊन जावं आता.
कुठे चालली बाबले?
काका काय यायचे नाही, मग अशी झोपलं नाही तर आता
हा
म्हणजे काय रे
आपण लगेच निघू.
निघू.
दादू, दादू कुठे?
झोपूनच राहिली बाई.
झोपून राहिली बाई ती.
दादू, दादू फिरायला
चला फिरायला जायचं ना आता. मी येऊ ना फिरायला? मी येऊ?
फिरायला चालली. हा, दादू इकडे काम करतो ना, काम करतोय.
चपल. दिवसभर घरी दिवा लावून दळण करी.
आवाज चालू आहे ना, आवाज लगेच ऐकू का तिला?
मग चाप्टर आहे ती, लगेच पाहती.
चला मॅडम, हो चलो.
ओ
बाय बाय.
हा
लगेच पापाजी
लगे घेतली आता काकाची भेट.
लगेच.
काका का काय लागत होत काय माहिती, पण काय कळलंच नाही.
चल चल, यायचं का नको का?
नाही तिकडे दादू का?
तिला काही झोपला ती म्हणत असं काम नका येऊ तुम्ही.
दादू का?
हा, सकाळी तसं सांगत होती का ना, असे असे हात करायची,
दादू का?
जाऊ नका, जाऊ नका, घरी थांबा.
हाताजवळ हात हात आणायची. इथंच थांबा म्हणत असं.
यायचं का जायचं थांबायचं?
अयो
हा यायचं जायचं जायचं बाबूला टाटा बाय बाय कर.
थांबा ना, थांबा ना आजच्या दिवस. मग आम्हाला तर लय भारी करमत.
बाय.
नाही, इथंच थांबायचंय, बाय बाय नाही करायचं.
दादूला कर.
चल मग यायचं.
जा जा काका जाऊ दे, नको येऊ.
नाही आता काका का नाही, एकदा भेट झाली ना आता काका कोण.
नाही आता काय पप्पा का गेलो, पप्पा का गेलो का ती
चला उचला भाजे बोजे आपले.
काय बरं लय उशीर,
लगेच निघाले.
हा जायला झोपतो ना तशी उठली
लय उशीर मग थांब, थांबा नाही तर मग
ती नाही ना, तुम्ही गेले का काका काका गेलं आणि झोपून घेतलं.
तेव्हा झोपली त्याच्या आता उठली ती डायरेक्ट, म्हणून मला नको झोप मोडायला तिची.
त्याच्या आता उठली ती, डायरेक्ट उठलीच नाही.
कसे घ्यायचे आता एवढे?
कुठे जायचे रे?
ए पोरांनो घ्या रे बॅग एक एक बॅग.
पोरी येतील ना, पोरी येतील. मॅडम परत कधी येशाल मग?
हाँ, कभी भी आ सकते हैं हम, हमारा कुछ भरोसा नहीं.
<laughs> कभी भी आओ, कभी भी आओ, हमारा घर आपका ही है.
कभी भी हमारा आना होगा.
चपला दे रे.
चला आता पोरं सोडवायला चालली, मी पण येते.
बाई एवढी जड बॅग मला काय तिच्या तिला द्या माझ्याकडं.
आई काळे पाहुणे खरंच आले पाहिजे.
थांब आहे ना, आम्ही येतोय ना.
निघत चला.
तिने तो एक घंटा पाहिजे निघत.
हाय वीराला खाऊ खायला पैसे. ती सकाळी
नको कशाला ग, दरवेळेस राहतं काही दरवेळेस
कशाला रे काय काय
ती माय सकाळपासून चिडत होती
येत राहतो आम्ही.
हो काहीच नका ऐका जरा.
बनली.
नाही नाही, नको घेऊ ग मीरा, नको.
पिल्लू दादा दादा घे घे.
घे घे वीरा, घे घे.
हा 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 घेतले
वीरा कधी नाही म्हणायची.
हा
घेतले.
उसको तो ऐसे मेहमान बहुत पसंद आते हैं, पैसा देने
मावशीला काही काम नाही.
काम मग सकाळपासून
वाले
वीरा सारखी ती मग सारखी.
बाई, सकाळपासून ती माझ्यावर चिडत होती, हं?
चला.
कपडे घे, कपडे घातले हे नको.
मावशीला बाय बाय कर ना मावशीला.
बाय बाय कर.
मावशीला कर.
बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय. पप्पी दे ना एक.
जा मावशीला एक पप्पा दे.
ना.
ए, फेकायचे नाही.
घे, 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 मला म्हणते काय?
घे.
आणि दे, आणि दे.
मावशीला म्हणते घे, तुझे तुझे घे.
मला दे.
बाया.
दे. तू म्हणली ना मावशीने पैसे द्यायला लावले.
दे मावशीला, मावशीचे दे म्हणा, मावशी तुलाच
मावशीकडून हा, तुला मावशीकडून.
पुढच्या वेळेस आले की घेईन म्हणा.
आता मला दे, दे मला.
आता मावशी कशी ठेवा.
आता नाही, आता नाही.
आता पॅक.
आणि दे, दे. फशी ती बाई कशी. अगं बाई, आता निघाली.
चला चला चला.
चला, थांब, मी येते सोडायला.
चला.
चपला आणतो आणू माझ्या. अरे आम्हाला थांबा. कशी करती? होय, थांब. चला, बाय बाय कर त्यांना, त्यांना जाऊ दे. आपण इथंच थांबू हं. इथंच थांबायचं. मग बाय कशी पाहायची? पप्पी दे एक दीदीला.
अजून काय ते राहू
अगं भैया, लय भारी.
काय आहे बोल?
ते सीधा.
ए ए, ठेवलं ना बाकीचं? मम्मीचं सामान ठेवलं का? ते मेन सामान ते घेतलं का पार्सलचं?
चला, इथं ठेवायचं.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
ती मागच ठेवायला पाहिजे ती.
दे इकडे टाकून.
हे काय इथे ठेवू?
हा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. बाय बाय नाही, तिला जायचंय.
Bye bye.
वीराला जा घेऊन तुमच्याकडे.
काकाला एक पप्पी दे.
वीराला जा घेऊन तुमच्याकडे.
हा.
ती पाय ना, चल आपण जाऊ.
बाय बाय.
चल, आपण जाऊ हा.
तिला
बाय बाय, बाय बाय कर, कर बाय बाय, बाय बाय. पाठी बाय कशी. हा, गाडी चालली.
वीरा दूर चालली. बाय बाय, बाय बाय कर त्याला, बाय बाय.
बाय बाय कर, कर बाय बाय.
कुछ फरक नहीं पडता.
हमें कुछ फरक नहीं पडता.
इकडे बघ राहिली या गाडीकडे.
चालले बाय. काय नाही आम्हाला.
चला.
रुसली आता.
थांबवली का म्हणत असं.
आता कशाला थांबवली? मगाशी चालली होती ना.
ऍक्टिंग.
चला, बाय बाय, सावकाश हा.
Bye bye.